रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकडांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. परिक्रमातील आमचा आज 64वा दिवस आणि 64व्या दिवशी आम्ही अमरकंटक इथं रात्री मुक्काम होतो आणि इथून आता आम्ही मैयाच्या बगीच्यामध्ये जात आहोत, उगमस्थान. तिथं आम्ही पूजापाठ करून आणि आम्ही आज दक्षिण तटला फिरणार आहोत. आमचा उत्तर तट झाला आणि ओंकारेश्वरपासून दक्षिण तट झाला, राहिला आता आमचा अमरकंटक ते ओंकारेश्वर एवढा आता प्रवाह म्हणजे परिक्रमा राहिली आहे आणि ती आता आम्ही आज आम्ही दक्षिण तटला सुरुवात होणार आहे. आणि नर्मदा परिक्रमावासियांनी रामकुंडावरती दर्शन घेतलं, तीर्थ घेतलं आणि आता आम्ही पुढील प्रवासाला सुरुवात करणार आहोत. नर्मदे हा, नर्मदे हा, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे तुम्हाला नर्मदे हार. वर हात नको करा, वर हात करा. नर्मदे हार, नर्मदे. अशा अशा हा. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे. अशा इकडं होतच का जरासं कुंडी येस बरोबर. नर्मदे हार, नर्मदे हार. बापू, तुम्ही वनानीत आता, तुम्ही वनानीत. नर्मदे हार, नर्मदे हार. चला, हा मी राहील ना. बरं, रामकृष्ण नर्मदे हार. या मग मंडळी, आता दिवस उगा म्हणजे सूर्यनारायण दर्शन देणार आहेत आता. या मग. हा, चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.